परीक्षा झाल्या आणि सुट्ट्या लागल्या. मग 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा तणावमुक्त आनंद हा वेगळाच असतो. काल सकाळी तीन मित्र सैलानी बाबाचे दर्शन घेऊन नातेवाईकाला भेटायला निघाले. वाटेतच या तिघांनाही काळाने गाठलं. यातील दोघेजण सख्खे काका पुतणे आहेत. त्यामुळे सैलानी बाबांचे दर्शन हे अखेरचं ठरलंय. नियती कधी कधी क्रूर चेष्टा करते आणि काळ आणि वेळ दोघांनाही सोबत पाठवते. यावेळी ते कुठे आहेत, ते कुठे गेले होते याचा विचार करत नसते. सगळी घटना स्वतःवर येऊ न देता ते अपघातावर याचं खापर फोडते. अशीच मनसुन्न करणारी अपघाती घटना सिल्लोड तालुक्यातील पिंपरी गावच्या तीन तरुणासोबत घडली आहे. रोहित चाबुकस्वार वय 18, शुभम रमेश चाबुकस्वार वय 15, राहणार पिंपरी, तालुका सिल्लोड हे दोघेजण काका पुतणे, तर सोनू सुपडू उसरे वय 21, राहणार नाशिक. यातील रोहितने 12वीची परीक्षा दिली होती, तर शुभमने 10वीची परीक्षा दिली होती आणि सोनू उसरे हा नाशिकहून आपल्या मामाकडे आला होता. नुकतीच परीक्षा झाल्याने भर उन्हाळ्यात कुठे जायचं म्हणून या तिघांनी सध्या चिखलीतील सैलानी बाबांची यात्रा जोरात सुरू असल्याने सैलानी बाबांचे दर्शन घेण्याचं नियोजन केलं होतं आणि काल मंगळवारी सकाळी तिघेजण पल्सर या दुचाकीवरून निघाले. या तिघांनी सैलानी बाबाचे दर्शन घेतले आणि अचानक प्रवासात चेंज केला. तिथून जवळच असणाऱ्या कुंभारी गावातील नातेवाईकाला भेटण्याचं त्यांनी नियोजन केलं आणि तिघेजण कुंभारीला निघाले. पण वाटेतच काळाने त्यांना गाठले. ओव्हरटेक करायच्या नादात दुचाकीवरील नियंत्रण सुटले. गाडी वेगात असल्याने दुचाकी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडावर जाऊन जोरात आदळली. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे दुचाकी किती वेगात असू शकेल याचा अंदाज येऊ शकतो. हा अपघात काल दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडलाय. यानंतर या तिघांनाही एकाच चितेवर अग्निडाग देण्यात आला आहे.